मी लग्न झाल्याच्या नंतर ती बाई शोभून वाटते तिच्या संसार सासरमध्ये. एकदा का लग्न झालं, अक्षदा तिच्या डोक्यावरती पडल्या, कितीही त्रास असेल तरी सुद्धा त्याला तिला त्या सासरलाच राहावं लागतं. आताच्या ठिकाणी आता निघालेत, बापानी मुलीला सांगावं, एखाद्या वेळेला थोडासा त्रास झाला, सासूबाई जोरात बोलली, मालक जोरात बोलले की फोन कर, लगेच घ्यायला येतो. मला सांगा, आपण कुठपर्यंत पुरणार आहेत मुलीला? जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तिला सांभाळाल, तळ हाताच्या फोडाप्रमाणे तिला तिला जीव लावाल, तिला सांभाळाल तुम्ही. पण ज्या दिवशी तुम्ही या जगातून निघून जाल आणि तिची भाऊजाई त्या घरात येईल ना, त्या दिवशी तिच्यासारखा वनवास दुसऱ्या कोणाचा नाही. त्या मुलीचा वनवास चालू होतो. पहा, सासूरवासीन मुलीचं फार अवघड आहे. एक सुंदर अशी कादंबरी आहे पहा, मी वाचली ती. त्या कादंबरीचं नावच असं सुंदर आहे, एक भाकर आणि तीन चुली. म्हणजे त्यांनी खास करून ती माता माऊल्यांसाठीच लिहिलेली आहे. ज्या वेळेला महिलेचा जन्म होतो, जन्माला आल्यापासून तर शेवटचा अग्नी दाग भेटेपर्यंत कित्येक चटके तिला प्रपंचात संसारात सहन करावे लागतात. पहा, बाईचा जन्मच त्रास सहन करण्यासाठी झालेला आहे. म्हणून तर स्त्री शक्ती म्हणतात. मी सांगू तुम्हाला, पहिला कालावधी जर आपण पाहिला ना, एका वडिलाला दोन दोन तीन तीन मुली असतील तर यांची लग्न लावून द्यायची पंचायत होती. वेळ प्रत्येकाची येते एवढं लक्षात ठेवायचं माणसानं. काही काळ असा होता, एखादं लग्न कार्य असेल, कोणतं कार्य असेल तर वडिलानं लग्नाला आलेली मुलगी त्या लग्नात घेऊन जावी का, नातेवाईक येतील आणि आपल्या मुलीला पाहतील, कोणीतरी म्हणेल तुमची मुलगी आमच्या मुलाला द्या. मुलीला मुलाच्या पाठीमागे लागावं लागायचं की आमची एवढी मुलगी करा, गरीबाला पदरात घ्या, आमची मुलगी एवढी मुलगी आठवी नववीला असेल तरी लग्न लावून द्यायचो. हुंड्याचा काळ होता, त्या काळामध्ये एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये हुंडा मागायचे. बापानं ऊसतोडीचं काम करावं, पाच पाच वर्ष बाहेर कामाला जावं. एकदा का मुलीचं लग्न त्या घरात लागलं, बस आयुष्यभर आईवडिलांनी जीव शेवटच्या श्वासापर्यंत फक्त कष्टच करत राहायचे. पण लोकांना समजायचे यांना गरिबी आली. मुलीचं लग्न झालं की आई वडिलांची परिस्थिती गरीब व्हायची, खर्च तेवढा राहायचा. पण वेळ प्रत्येकाची येते. काही काळ असा होता की मुलीच्या बापाला मुलांच्या बापाच्या पाठीमागे फेरावं लागायचं, पण तोच काळ आता बदललाय. आता मुलाच्या बापाला मुलींच्या बापा पाठीमागे फेरावं लागतं. आता लोक म्हणतात हुंडा नको आम्हाला, कन्यादान सुद्धा तुम्हाला करायचंय ना, अर्धा अर्धा खर्च करू, नसतील तुमच्याकडे पैसे आम्ही स्वतः सगळा खर्च करू, पण तुमची मुलगी आम्हाला द्या. पण पहिला काळ विचार केला नाही, सासूरवासीन बाई राहायची हो.
सासूरवासीन सहा सात महिने जरी झाले तिला, गर्भात एक बाळ वाढतंय, पण तरी सुद्धा बाळांत पण व्हायचं कुठे? ज्वारीच्या बाजरीच्या खळ्यावरती. आताच्या मुली तीन तीन चार चार महिने झाले तरी डॉक्टर सांगतात तांब्या सुद्धा उचलू नका. पण पहिला पहा तुम्ही, पाच पाच सहा सहा महिने जरी झालेले असेल तरी सुद्धा ऊसतोडीचं काम करण्यासाठी जायच्या, रोजानं काम करायला. आणि तीच बाई घरातली सून जर कामाला गेली नाही ना, घरातल्या सासवा शिव्या द्यायच्या. अहो एक कथा अशी आहे, आमच्या आजी सांगते पहा. एका बाईला सातवा महिना चालू आहे, बाजरीचं खळं चालू होतं, कंस खुडत होते, खाण्याची पंचायत होती, गरीब परिस्थिती होती. आपण ज्या वेळेला तूर लावतो ना, त्या तुरा तुरीच्या काड्याचं छप्पर केलेलं होतं राहण्यासाठी, तेच घर होते, बंगले बांधलेले नव्हते, त्या झोपडीत राहायचे. ती सुनबाई सातवा महिना असताना सुद्धा शेतामध्ये बाजरीचे कणस खुडण्यासाठी गेली. बाजरीचे कणस खुडण्याचं काम चालू होतं. चार पाच जणी त्यांच्या इथे कामाला बोलवलेल्या होत्या. स्वतः भाकरी घेऊन आली आहे, पण बाळंतपण झाल्याच्या नंतर लक्षात आलं, पोरगी ती ओरडतीये, तिला त्रास होतोय, तिचं पोट दुखतंय. पण त्रास होत असताना गावातल्या एका बाईने सांगितलं, आपल्या गावामध्ये सखूबाई नावाची एक म्हातारी आहे, जुनी बाई आहे, बाळंत पण चांगलं करते ती, परिसरात चांगलं नाव आहे तिचं, डॉक्टर नव्हते हो, बाळंत पण चांगलं करते, त्या म्हाताऱ्याला बोलून आणा. तिचीच मैत्रीण आवाज गेला तिच्या कानावरती, लक्षात आलं हिला काहीतरी त्रास होतोय, बाळंत पण चांगलं करते म्हणून त्या सखूबाईला बोलून आणण्यासाठी एक मैत्रीण गेली. सखूबाईला घेऊन येत होती, पण हिच्या सासूबाईनं पाहिलं, ती म्हणे कुठे झाली सखू? अगं तुझ्या सुनबाईचं दुखतंय ग, माहिती नाही, सहावा सातवाच महिना चालू आहे पण पोट दुखतंय, माहिती नाही, बाळंत पण चांगलं करते म्हणून मला बोलवण्यासाठी आले. त्या सासूबाईने नकार दिला, गेलीस तर परत गावात सुद्धा राहू नाही द्यायचे. काही काही बाया होत्या पहिल्या, गावात नाव राहायचं भांडणामध्ये, सुनाला त्रास द्यायच्या, सासरवास. सासू झाले म्हणजे त्यांना वाटायचं मी सगळं काही कमवून बसले. त्या मुलीला वेदना होत आहेत. त्या सखूबाईला परत पाठवलं. सातवाच महिना चालू आहे. ज्या वेळेला ती बाळांत झाली, ते बाळ जन्माला येतानाच मृत होऊन आलेलं होतं. दोन झाले, तीन झाले, चार झाले, पाच झाले, चार लेकरं मरण पावलेले आले. आणि पाचव्या लेकराच्या वेळेला जी ती गर्भवती राहिली ना, फडफड व्हायची हो. पहिल्या काळात पहा तुम्ही, लेकरू बाळ नसेल ना तर खूप सासवा सासरे जावा खूप त्रास द्यायच्या.
आताही काही काही ठिकाणी आहे तसं. आठवा महिना गेला, नववा महिना तिला चालू झालाय, पण नववा महिना असताना सुद्धा माहेरी तर नाही पाठवलं, पण शेतातलं काम सुद्धा बंद नाही. शेतातलं काम चालू आहे. ज्वारी काढण्यासाठी जायचंय तिला, काम करणं होत नाही. हात टेकून उठायची, गुडघ्यावरती हात देऊन उठायची, काम करणं होत नाही. पण तरी सुद्धा सासूचं अंतकरण असं गहिवरून येत नव्हतं, दया येत नाही तिला. का? पहिले चार लेकरं मरण पावले आणि चारही मुलीच होत्या म्हणून, चारही मुलीच होत्या, मुली मरण पावल्या. सासूबाईंना त्रास दिला. ज्या वेळेला ते मुलीचं बाळंतपण झालं, खूप वेदना, खूप त्रास झाला. पण संध्याकाळच्या वेळेला प्रत्येकजण सासूरवासीन साहस, शेतामध्ये बाळंतपण झालं, घरी आणण्यासाठी स्वतःचं लेकरू हातात घेतलंय आणि स्वतः कशी तरी कशी बशी चालत चालत घरापर्यंत आली. आता नेमकीच बाळंत झालेली बाई पण चालत घरापर्यंत आली. तिला वाटलं होतं चार लेकरं मरण पावलेत, आता तरी माझी सासूबाई मला जवळ घेईल, जिवंत लेकरू आहे. पण ती सुद्धा मुलगीच होती. माझी कूस पवित्र झाली, माझं वांज पण नष्ट झालंय, याचा तिला आनंद होता. ते लेकरू घेऊन दारापर्यंत आली. सासूबाईनं पाहिलं, म्हातारा सासरा दारात बसलेला होता, तंबाखूचा विडा चोळत होता. आणि सासूबाईनं ती सुनबाई पाहिली आणि सासऱ्यानं शिव्या देऊन त्या मुलीला बाहेर काढून दिलं. गरीब परिस्थिती होती, माहेराला जाऊ शकत नव्हती. तिनं गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन बसली. गाईच्या गोठ्यात जाऊन बसली. मालक दुसऱ्या गावी कामाला जायचे, दोन तीन दिवसाच्या नंतर यायचे. मालकाला कसल्याच गोष्टीची कल्पना नाही. ते छोटस लेकरू घेऊन ती गाईच्या गोठ्यात आली. रात्रभर भूक लागली तिला, बाळंत झालेली होती. पोटातली आग शांत बसू देना, पण खाण्यासाठी काही नाही, त्या लेकराला टाकण्यासाठी काही नाही. स्वतःची अर्धी साडी फाडली, साडीवरती त्या लेकराला टाकलंय. संध्याकाळी थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये खाली अंथरण्यासाठी काही नाही. एक पोतं तिने खाली टाकलं, पहा पोतं, अंगावर घेण्यासाठी काही नाही. भूक लागलेली होती, तिच्या मैत्रिणीजवळ गेली. राधा, काहीतरी खाण्यासाठी आहे का ग? अर्धी शिळी भाकरी होती दुरडीत टाकलेली, अर्धी शिळी भाकरी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा नवीन बाळंतीन बाईनं खाल्लाय. ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला त्यांना माहिती आहे पहा. पहिला खूप त्रास राहायचा. हुंडा मागितला, बापा हात धरणी करायचा, हात जोडायचा, मन धरणी करायचा, पदरात घ्यावं माझी लेक, माझ्या मुलीसोबत तुमच्या मुलाचं लग्न लावून द्या. बाप काकुळतीला यायचा, विनंती करायचा. कित्येक परिस्थिती गरीब असू द्या, सगळ्या गोष्टी सुद्धा जावा भावा राहायचा, पाच पाच सहा सहा सनी जावा.
वयाचा विचार केला जात नव्हता. सहा वर्षाची आहे की सात वर्षाची आहे की दहा वर्षाची आहे याचा विचार केला जात नव्हता. लग्न लावून द्यायचे. बऱ्याच जणी इथे महिला सांगतील, ताई आमचं लग्न झालं, कोणी म्हणतं आम्ही चौथीला असताना झालं, कोणी म्हणतं आम्ही पाचवीला असताना झालं, कोणी म्हणतं आम्ही बारा तेरा चौदा वर्षाचे होतो तेव्हा आमचं लग्न झालंय. नऊ नऊ वर्षात सुद्धा मुलींचे लग्न होत आहेत. पण आता परिस्थिती बदलली आहे, वाईट परिस्थिती आली. आता मुलाला मुली भेटत नाहीत पहा, आणि मुली भेटत नाहीत म्हणून तरुण वय, तरुण मंडळी जे आहेत ना व्यसनाच्या अधीन झाले आहेत. ज्या मुलाचं वय नाही दारू पिण्याचं, ज्या मुलाचं वय नाही तंबाखू व्यसन करण्याचं, ती मुलं व्यसन करू लागलेत. अपघाती मृत्यू व्हायला लागलाय. सोळा सतरा अठरा वर्षाचा मुलगा मदिरा प्राशन करतोय, दारू पितोय, मोटरसायकल घेऊन कुठं फिरायला गेला ना काहीतरी अपघाताने त्याचा मृत्यू होणार. आत्मा शांत नाही राहत त्यांचा. मला सांगायचे काळ वाईट का आलाय? पहिल्या काळामध्ये फार त्रास झालाय, परिस्थिती गरीब होती, सासवाला वाटायचं सुनबाई लग्न होऊन घरात आली, Mulgi नाही ती आपली सून सून म्हणून खूप त्रास द्यायच्या पहा. आणि बाईचं घर, बाई पण तेव्हा शोभा देतं, बाई जोपर्यंत सासरमध्ये आहे तोपर्यंत तिला किंमत आहे. ज्यांचं जवळजवळ माहेर आहे, सारखं जर जाणं येणं केलं तुम्ही किंमत राहत नाही. तुमच्याच भावजाई तुमची किंमत नाही करणार कधी, कधीच नाही. पण तुम्ही जर वर्षातनं सहा महिन्यातनं गेल्या ना, तुम्हाला बसा म्हणतील, तुम्हाला उठा म्हणतील, पाण्याचा ग्लास भरून तुमच्या हातात देतील. तुम्हीच रोजच त्या घरी गेलं तर तुमची किंमत राहत नाही. एकदा त्रास दिला, दोनदा त्रास झाला, सासरमध्ये तीनदा त्रास झाला. वडिलाचं काम आहे, एकदा मुलगी आली ना परत परत कमीत कमी तीनदा तिला तिच्या सासरी नेऊन सोडा. पण तुमच्या लक्षात आलं मुलीला फार त्रास होतोय, त्यानंतर आयुष्यभर जोपर्यंत मुलगी तुमची शिकण्याचं वय ना तिचं, आता अडाणी काळ नाही राहिला. सुशिक्षित लोक आहेत, जोपर्यंत शिकण्याचं वय तोपर्यंत एवढं शिकवा मुलीला, उद्या तिच्या भविष्यात कोणती घटना घडली ना, कोणतीही घटना घडली तरी तिनं स्वतः कष्ट करून तिचं पोट भरवलं पाहिजे. एवढं ज्ञान, एवढं शिक्षण तिला पाहिजे. कारण कधी कोणत्या मुलीवरती किती वाईट वेळ येईल सांगता येत नाही. पार्वती मातेनं पाहिलंय, तिच्या मैत्रिणी सांगतात भोलेनाथ तुला विसरून गेलेत की काय, घेण्यासाठी आले नाही. पार्वती माता अन्नाचा कण पोटात नाही, पाण्याचा थेंबही घेत नाहीत. ज्या वेळेला सर्व देवदेवता भगवान भोलेनाथाला समाधी भंग करण्यासाठी येत आहेत, भगवान भोलेनाथाला सर्व देवतांनी विनंती केली, भोलेनाथ राक्षसांनी त्रास दिलाय, सर्व देवदेवतांना दिवसभर त्रास देतात आणि रात्रीच्या वेळेला तुमचं भजन करत बसतायत, या दुःखातून या संकटातून आम्हाला निरसन करा. तुमच्या पुत्राच्या हातानं त्या राक्षसाचा वध आहे. भगवान भोलेनाथांच्या समोर ही गोष्ट जेव्हा मांडली, काही दिवसाच्या नंतर भगवान भोलेनाथ जेव्हा येत आहेत, आल्याच्या नंतर पार्वती माता अगदी काहीतरी आजारी आहेत, खूप मोठा आजार पार्वती मातेच्या वरती असं झाल्यात, चेहरा पूर्ण काळा पडलाय, पाण्याचा थेंबही घेत नाहीत. येऊन पाहिलं, भगवान भोलेनाथांनी विचारलं, पार्वती आजपर्यंत भोजन केलं नाही का? पार्वती मातेंना आवाज दिला. पार्वती माता बाहेर निघून गेल्या. कपाट होते पहा, कपाट लोखंडी उघडले आणि त्याच्या आतमध्ये पाहिलं, कित्येक जेव्हापासून भगवान भोलेनाथ पार्वती मातेला सोडून गेले होते तेव्हापासूनचे दिलेले फळ, दिलेले ताट सगळे त्या कपाटामध्ये ठेवलेले होते. भोलेनाथाच्या लक्षात आले, मी गेल्यापासून पाण्याचा थेंब नाही. मग त्याच पार्वती मातेला आनंदी करण्यासाठी भगवान भोलेनाथ तिथून वाराणसी म्हणजे काशीला घेऊन आलेत आणि काशी.